राम राम मंडळी, आता आपण निघालो गाडी खाली करायला.
तर आज आपल्यासोबत यश आहे. यश आणि मी चल्या जालना, औंढा ह्या दोन तीन गावं करायला. तर बघत राहा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मंडळी, आता सावरखेड्यामध्ये आलो होतो. ह्या मामानं आपल्याला खूप प्रकारे साथ दिली. बलखंडे साहेबाचं इकडे सोलर खाली केलंय. तर हे औंढा तालुक्यातलं पहिलं गाव आहे आपलं. आता झालेली आहे डिलिव्हरी फायनल. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. धन्यवाद हो साहेब. निघू पुढच्या डिलिव्हरीला. हे बघा गाडी लवर. तर आपली गाडीचे लवर भेटले. आता चहा पाणी व्हालय. सोयरा बी आहे सोबत. सोयराच नाव आहे योगेश. योगेश भाऊचा स्वभाव लय दिलदार आहे. अचानक अशी भेट झाली दादा सोबत, छान वाटलं भेटून एकदम. तर दुसरी डिलिव्हरी घेऊन आलो आपण या लिंबे वडगावमध्ये. हे बघा आखाडा किती छान आहे. पण हे सगळं आखाडा, हे विहीर, हे बोर सगळे समृद्धी महामार्गात गेले म्हणते सोयरा. अनिल असा काय भाव भेटला नाही म्हणाले, त्यामुळे सगळं साफ केलंय.
रामजी, ओ रामजी, रामजी.
हे बघा सोयऱ्याचा भव्य दिव्य आखाडा. तर निघालोच गाडी खाली करून. हे बघा पोरं किती मस्त नाचायले, लहान लेकरू. काढ बा गाडी, जाऊ दे आम्हाला. तर आलो होतो आता पाटोद्या गावात. हे बघा किती जबरदस्त बांधकाम आहे या गावात. हे बघा जुन्या जमान्यातलं गाव. गावात आलं की एकोणीसशे नव्वदचाच फिलिंग आला माणसाला. मंदिर तर अहो लय भारी दिसायले. त्याच्यानंतर इकडं पण बघा. बघा या गावातले मित्रमंडळी आमचे फॉलोअर आहेत. चला येऊ का दादा? तर जालना जिल्ह्यातली आता लास्ट डिलिव्हरी झालेली आपली. तर मंडळी झाली आता जालना जिल्ह्यातली लास्ट डिलिव्हरी खाली. गोरे सर आहेत आपले, नंबर एक व्यक्तिमत्व आहे सर. रिटायरमेंट गुरुजी आहेत. सरच्या इथून आम्हाला तर लई छान सर्व्हिस दिली सरनं, वागणूक नंबर एक दिलाय. सर, तुम्हाला आमची सर्व्हिस कशी वाटली?
आम्हाला छान वाटली सर्व्हिस सर. तुमच्या कंपनीत सामान सुद्धा चांगलं आहे आणि तुमची सर्व्हिस सुद्धा चांगली आहे.
आमच्याकडून काही त्रास झाला नाही सर गाडीचा?
काही त्रास नाही, उलट सहकार्य केलं तुम्ही आम्हाला.
वा वा, धन्यवाद सर. आमच्या कंपनीला किती रेटिंग देसाल स्टार मध्ये?
किती पैकी किती सांगा ना मला.
पाच पैकी किती स्टार देता?
पाच देऊ आपण.
आणि आम्हाला किती स्टार देता?
तुम्हाला सुद्धा पाच.
धन्यवाद सर. पुढे जाऊ यश आता.
परभणीला.
तर निघालो आता गाडी खाली करून. तर हे बघा लास्ट डिलिव्हरी झाली आपली पिपळा गावात. हे आपले सगळे सोयरे आहेत.
गोरख नादरे यांच्या चॅनलला फॉलो करा व लाईक करा.
तर एकदा लाईक आणि फॉलो करून टाका आणि कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.
भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय श्री.